नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, हळद आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आज दुपारपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा झाली, पण आजही भाव दबावातच आहेत. आज सोयाबीन दुपारपर्यंत दहा पॉईंट सतरा डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीन तीनशे अठरा डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही कापसाचा भाव दबावातच आहे. कापसाला तसेच सुताला उठाव मिळत नसल्याने भाव कमी झाल्याचे सांगितले जाते. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाची विक्री वाढलेली आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे अडुसष्ट पॉईंट चौदा सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे छप्पन्न हजार आठशे साठ रुपये प्रतिखंडीवर होते, तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीचा बाजार गेल्या काही दिवसांपासून स्थिरावला आहे. हळदीच्या भावावर वाढत्या लागवडीचा परिणाम होत आहे, त्यामुळे हळदीचा भाव उच्चांकापासून कमी होऊन स्थिरावलेला दिसतोय. सध्या हळदीला सरासरी बारा हजार ते पंधरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हळदीच्या भावातील नरमाई आणखी काही आठवडे राहू शकते, तर हळदीच्या भावात काहीसे चढउतारही राहू शकतात, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत, पण आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावाला आधार मिळत आहे. सध्या तुरीला सरासरी दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीशी नरमाई दिसून आली. नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली. याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळतोय. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. बाजारातील कमी आवक असल्याने सध्या आल्याचे भाव सरासरी पाच हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल, असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.